हॅलो, नमस्ते. मी रोज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? तर सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि इथं जे आहे तर माझं पाणी प्यायला चालू झालेलं आहे आणि माझं बाहेर दुसरे काम चालू आहे. काय करणार, सकाळी सकाळीच काम असतं बरं का. पाणी पेत पेत मी जे आहे ते आता बाहेर जाणार आहे. तुम्हाला आता माहितीच आहे. काल काय केलं तर माहिती का, रात्री खूप उशीर झाला आणि नंतर जे आहे ते दूध गरम करायला ठेवलं. मग मला आता उन्हाळा असल्यामुळे फ्रीजमध्ये काय पातेलं बसत नाही, त्यामुळे त्या ओट्याच्या खाली उतरायले बरं का. गॅसवर दूध ठेवले. झाकण हे धर, पाण्याचा ग्लास धर बरं.
गॅसवर नाही, चुलीवर.
<laughs> मला गॅसच येते बघा. खूप हे पातेलं बसलंच नाही रे, पप्पाने नीट बसवलं नाही. दूध गरम करायला तयार चालू आहे बरं का, खराब होऊ नये म्हणून. आणि ह्याला बसविले मी, शाळेत जाणार आहे बरं का. अरे धर रे, मला खाली ठेवता येणार. कारण की ऊन जर का झालं ना तर इथं खूप ऊन येते बरं का. मग बाहेर काय बसा वाटत नाही मला उन्हामध्ये. त्यामुळे सकाळी सकाळी एवढं दूध गरम करून घेतलं का आणखीन आहे फ्रीजमध्ये. तर ह्याला जायचे शाळेमध्ये आणि मला करायचं आहे त्यांचा डब्बा. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे 6:30.
शाळेत डब्बा नाही लागत.
मी तुझा डबा म्हणला नाही रे, पप्पाचा डबा म्हणला. आपलं दूध बी बघा आत्ता उकळी येते त्याला चुलीवर. आणि रोजच काम आहे तरी आता ह्या आठवड्यामध्ये आमच्याकडे नव्हतं बरं का. लय डोळ्यात ह्या 8 दिवसामध्ये जे आहे थोडासा दुधाला जे आहे ते स्टॉक कमी पडला होता नाही का. पण काल गुरुवार आला आणि मग डेअरीवरचं दूध नाही तेवढं विकल्या गेलं की मग घरी असते. दुसरं पातेलं आणायचंच की त्याच्यात दुसरं टाकलं असतं दूध, नाही तर हेच ओतून घेऊन ह्याच्यात गरम करू. नाही ना.
आईला बोलते बरं का. मला डबा करायचा आहे. एवढं गरम करून मदत नाही ते चुलीवर नंतर करून ठेवा आता मग. <laughs> बघा, आजी नाताच्या गप्पा चालू आहेत बरं का. कारण की आता इथं जर का बसलं तर आता मस्त टाईम नाही झालेला तेवढा, पण माझं लय राहिले चहा पाणी सगळंच. असे सकाळचे कामं असतात बघा. आता खूप दिवस झालं तर, खूप दिवस म्हणण्याच्या ऐवजी आठवडा होऊन गेलता की दूध नव्हतं बरं का. डेअरीला दूध काय नव्हतं. मग काल आला गुरुवार, मग काल राहिलं. मग राहिल्याच्या नंतर खूप दूध जे आहे ते उरते हो. मग काय करणार त्याचं? मग घरी काय वापरायचं किंवा कोणी आसपास मित्र असतील तर माझा भाऊ त्यांना पण देऊन टाकते आणि आम्हाला पण घरी घेऊन येते. तर आमचे मुलं काय एवढं दूध खात नाहीत. आमच्या मुलांना लई दात आहेत दुधाचे, त्यांना दुसरं दूध लागते, हे दूध खात नाही डेअरीचं ते. आईचं चाललंय तिकडं ब्रोकोलीची भाजी करायची. आई, कशाची भाजी करायची?
काय ह्याची करते, ब्रोकली त्याची भाजी करते ना आता डब्याला.
कर कर.
काय करू?
आई करायली ब्रोकोलीची भाजी बरं का. कालच आणली आहे आणि खूप छान लागते ह्याची भाजी.
आणली पण.
कर.
घेते ना करून.
आणखीन असेल ना फ्रीजमध्ये?
निवडा आहे पण निवडा उलशिकत निवडते, उलशिकत एवढीच खाली वरी करते पुन्हा.
काय? काय सांग की मला.
सांग ना काय.
सांग पटकन. हे असं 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 करू नको मी इकडे झालं.
लगेच सांग. चहा काय सांग?
आता मला इकडं ताण आहे दुधाचे.
हा, तुला ते काय?
मी आज दूधच पिणार आहे.
हेच प्यानार आहे का दुसरं गरम करायचंय?
हेच पिणार.
तर चला, आमचं चाललंय सकाळी सकाळी. अगोदर दूध गरम करून घेते, नंतर डब्बा करते. तर सगळंच राहिले बरं का, चहा पाणी हे ते पूर्णच राहिले आणि चाललंय बाळ झोपलेले.
झालं का ग? हम्म? डबा करायचा का अजून? बर. त्याला फुटली उकळी? त्याला उकळी फुटली. झाली. मी पण जातो 10, 9:45ला जातो. कसं झालं?
छान झाले. पण मला धरायलाच काही नाही आहे, हाताला पोळायची भीती.
तर माझं जे आहे ते दूध गरम करायचं झालेलं आहे बरं का. मिस्टरांना पटकन चहा घ्यायचा, त्यांना आंघोळ केली की लगेच चहा लागतो. तर सोबत खायला त्यांनी पाव आणलेत. शहाणे लेकरं. एक हे आणलाय बरं का, आणि ते दुसरं कुठं ठेवलं? एक आणायला हा कालच धुवून टाकलं. एक वस्तू खात नाहीत बरं का, कुणाला वेगळं कुणाला वेगळं. आता हे पूर्ण हे घेतलंय. खर्च खूप, हे लेकरं जे आहे ते खर्च खूप करायला होतात. हे बघा, आता हे दोन आणि एकच आहेत मग हे तुम्हाला सांगते. आणि एवढं खाणार म्हणलं तर ना ह्या दोघापैकी पण ना लई झालं, ह्याच्यातले दोन दोन पाव खातात. हे बघा, आणि असं उगं आणायचं, ठेवून द्यायचं. आणि आणखीन आता ते तिसरा पाव आणायला गेलाय. मुलांचं आमच्यात लईच अवघड झाले. आणि बोलायला गेलं की त्याचे पप्पा म्हणतात राहू दे, खाऊ दे. इथं पण पावच आहेत बरं का, पण हे ते आपण बर्गर करून खातो ना ते पाव. खा सगळे एकदाच खाऊन टाका. बघू आता तो कसला पाव घेऊन आला नाही का. बघा इथं हे दोन आणून ठेवले, तर त्या तिसरा आणायला गेला. दिवसभर ह्यांना स्वयंपाकच करू देत नाही, नुसतं ह्यांनी जेवायला मागा मला. खरं सांगते मी दोघांना पण आज
जेवायला दे.
खाणं पाव तेवढे. माझा अवतार तर बघू शकता. पुन्हा आताच त्या चुलीपासून आले होते, त्यामुळे जे आहे ते घाम पण येईल आणि हे पण होईल. दूध बघा कुठं ठेवून दिले मी. आता थोडं थंड झाल्याशिवाय रूममध्ये आणता येत नाही आहे, कारण की फरचीला खाली खूप गरम होते. तर असो, हे इकडे दप्पा पालते देव धुयचं ते बरं देते. हे घ्या. आज काम आहे ते मिस्टर म्हणले देवपूजा मीच करून घेतो, म्हणलं घ्या. चला मी थोडंसं दूध आणून ओतते अगोदर.